नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे marketupdatemarathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या वेळी आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 11 जून 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी बेलला प्रेस करा. सोलापूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,555 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,760 रुपये आणि सर्वसाधारण पण 11,760 रुपये. लातूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,951 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,500 रुपये. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,800 रुपये. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,200 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,850 रुपये. जळगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,800 रुपये, जास्तीत जास्त पण 10,800 रुपये आणि सर्वसाधारण पण 10,800 रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,250 रुपये. चिखली येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,900 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,600 रुपये. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,400 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,700 रुपये. वाशिम येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,850 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,600 रुपये. वाशिम अनसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,400 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,000 रुपये. हिंगोली खानेगाव नाका येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,750 रुपये. मलकापूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,150 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,700 रुपये. वणी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,705 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,550 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,000 रुपये. सावनेर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,025 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,590 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,300 रुपये. गंगाखेड येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,500 रुपये आणि सर्वसाधारण पण 11,000 रुपये. तेल्हारा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,750 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,640 रुपये. चांदूर बाजार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,100 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,140 रुपये. वरोरा खंडोबा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,600 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,000 रुपये. दौंड केडगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,300 रुपये. औसा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,001 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,500 रुपये. औरा शहाजानी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,400 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,675 रुपये. मुखेड येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,400 रुपये. उमरगा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,200 रुपये आणि सर्वसाधारण पण 11,200 रुपये. सेनगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,800 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,200 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,200 रुपये. दुधने येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,550 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,280 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,200 रुपये. काटोल येथे लोकल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,700 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,700 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,400 रुपये. दर्यापूर येथे माहुरी या व्हेरायटी तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,100 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,700 रुपये. जालना येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव 6,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,027 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,000 रुपये. छत्रपती संभाजीनगर येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,650 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,325 रुपये. माजलगाव येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,900 रुपये. गेवराई येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव 850 रुपये, जास्तीत जास्त 8,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,400 रुपये. अंबळवाडी गोदरी येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव 8,400 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,000 रुपये. औरा शहाजानी येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 12,300 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,900 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अपडेट व्हिडिओमध्ये.